आपण सध्या आता खडकीमध्ये आलेलो आहे. सीना नदीमध्ये मोठा पूर आलेला असून बघू शकता अतिवृष्टीने अं, शेतकऱ्याच्या रानात किती मका आहे अंदाजे बघू शकता. दोन एकर मका असून मका भुईसापाट झालेली आहे. अ, आत्ता सध्या नुकसान किती झाले तुमच्या अंदाजे?
या ठिकाणी दोन एकर मका होती, तर मका अगदी तोंडाशी आलेला घास या पुराच्या पाण्याने वाहून नेलेला आहे. आणि या ठिकाणी पाहिलं तर अ, पुढं समोर जर बघितलं आपण तर सोळा ते सतरा एकर ऊस आहे, तो पण भुईसापाट झालेला आहे, पुराच्या पाण्याने पूर्णपणे झोपलेला आहे. त्यामध्ये आत्तासुद्धा अ, एक गुडघे बरोबर पाणी आहे.
मा तुमची मागणी काय आहे?
एवढीच मागणी सरकारला की आम्हाला या ठिकाणी मकाचं जर मकाचा जर विचार केला तर ए- एकराला पन्नास हजार रुपये व- असं व- हे द्यावं आणि ऊसाचा जर विचार केला तर एकरी दोन लाख रुपये भरपाई द्यावी.
मका सध्या आता रानात किती आहे आणि किती एकर आहे मका रानात आता?
मका या ठिकाणी दोन एकर मका आहे आणि या- तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की पूर्ण मका आता कणसं वगैरे सगळी पूर्ण झालेली होती. अगदी आठ ते दहा दिवसात ही मका काढण्यासाठी उपलब्ध होती, परंतु पुराच्या पाण्याने सगळं आमचं स्वप्न वाहून नेलेले.
तुम्ही बघू शकता मक मका रानात आहे. मकाची कणसं बघू शकताय. मकाचा कणीस बघा केवढूसा आहे. सोलापूर माझा, हर्षवर्धन गाडे, करमाळा.